बबड्या.
बबड्या.
रस्ता बंद केलाय का तिचा?
तू आ?
ते काय तिचा रस्ता बंद केलाय.
तू हां, रस्ता बंद करून म्हणजे बघ ना कसला. हे ओके, हे ओके, हे ओके. काय करायचं?
<laughs> नको.
बबड्या, थांब थांब, बबड्या गेला आता. बबड्याचं बघू.
तर ते हाना मारे.
काय करते? जो राखून बसलाय तिथं टेळक्या करायला. दररोजच धरलंय तिने आता आज जाऊन बसायचं. ब्राउनी, ए बाळा. थांब थांब थांब. बबड्या, काढ रे तिला बाहेर. बाहेर काढ तिला, बाहेर काढ, बाहेर काढ, काढ बाहेर, बाहेर काढ तिला.
हल्लं तर जातोय तो. बबन. तिथे
बबड्या, काढ बाहेर, काढ तिला बाहेर. ब्राउनी, चल चल. कुठेही ते बघ, आतून आतून कशी करते ते बघ. हे बाबड्या, काढ तिला बाहेर, काढ तिला, तिला बाहेर काढ, काढ बाहेर, बाहेर काढ. कुठं आली आता? काय हिचं काय? ब्राउनी.
रस्ता इथून आहे का ब्राउनी? शिरते कुठून?
हे तिथून शिरती ते. ते बेडशीटच चेंज कर. काढ तिला बाहेर. सर. काय करते? ए, कुठून कशाला जाते का आतमध्ये तू? हा.
काय रस्ता न करायला?
असले कार असताना कुठं नाही जमते तुला फक्त. सरक.
उरका बरं बाबा, मला उभं.
काय लपाछपी खेळतो? लपाछपी खेळतो? हा, अरे बबड्या, चल चल इकडे. ए पिल्या, सेफ्टीचा गोंडा बघ. काय दाखवावं लागतं सर त्याला.
दुसऱ्या अंडी आणतात.